Vaijapur शहरामध्ये पुढील 26 तारखेपासून महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून होत आहे. आपण याचे आयोजक आहात. कुठल्या पद्धतीने आपण याचं नियोजन केलेलं आहे?
आता आपल्या इथं जसं आपल्याला माहीत आहे, 26पासून 2 जुलैला हे प्रदीपजी मिश्रा गुरुजी इथे येत आहे कथेसाठी. त्यांचं वेळ असणार आहे 1 ते 4 दुपारी. तर त्या हिशोबाने आपण जवळपास 3,80,000 स्क्वेअर फुटाचा डोम टाकला आहे, जो वॉटरप्रूफ आहे, ज्याला आपण हँगर म्हणतो. तर 3 याच्यात डिवाईड करून त्यांना आपण टाकलं आहे. त्या डोममध्ये ते सगळे बसून आपण कथा श्रवण करू शकतो. श्रवण केल्यानंतर पावसाचं ते पाणी त्याच्यात आत येणार नाही अशी व्यवस्था केली आहे. आणि तो आपला लाडगाव चौफुलीवर आहे, जेणेकरून रस्त्याच्या एकदम जवळ आहे. तिथून आपण डायरेक्टमध्ये येऊन हे करू शकतो. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे रात्री मुक्कामाला जे लोक बसणार आहेत, भरपूर लोक श्रावक असे असतात का रात्री बसतात मुक्कामी, त्यांची व्यवस्था आपण सकाळी जेवणाची, दुपारी जेवणाची आणि संध्याकाळी ही तिन्ही व्यवस्था आपण जवळच्या मंगल कार्यालयात केले, जेणेकरून इकडं पावसाचा त्रास होणार नाही आणि तिकडं त्यांना रेडी होणं व स्वच्छ होणं सगळं काही गोष्ट आपण मंगल कार्यालयात ठेवली आहे.
सरासरी काय अंदाज आहे आपला का रोज आणि पूर्ण 7 दिवसात किती भक्त भाविक इथे येतील?
सरासरी जिथं आम्ही 5-6 ठिकाणी कथा ऐकायला गेलो, सगळ्यांचं म्हणण्यानुसार 2.5 ते 3 लाख लोक ह्या कथेला उपस्थित असतात रोज.
रोज.
आणि मुक्कामी जवळपास 30 ते 50 हजारच्या दरम्यान याला मुक्कामी लोक असतात, जेणेकरून पेंडॉलमध्ये 7 दिवस ते थांबतात. त्यांना हॉटेल वगैरे लागत नाही, ते पेंडॉलमध्येच थांबतात. हे त्यांचं हे असतो, प्रण असतो.
महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून दिनांक 26/6/2025 ते 2/7/2025. अध्यक्ष विशाल भाऊ संचेती. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून दिनांक 25/6/2025 ते 2/7/2025. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. स्वागतोत्सुक काका लाडवानी. महाशिवपुराण कथा परमपूज्य प्रदीपजी मिश्रा यांच्या अमृतवाणीतून दिनांक 26/6/2025 ते 2/7/2025. ठिकाण लाडगाव चौफुली, वैजापूर. स्वागतोत्सुक म्हसोबा मित्र मंडळ, वैजापूर.